मंडळी, नग्न शरीर, भांग पिऊन लाल झालेले डोळे, अंगावर फासलेली राख, चेहऱ्यावर स्वाभाविक क्रोध, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा आणि जगाच्या मोहमायेपासून मुक्त जगणाऱ्या नागासाधूंना तुम्ही पाहिलं असेल. कुंभमेळ्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेले नागासाधू फक्त त्यांच्या दिसण्यामुळे वेगळे ठरत नाही, तर त्यांनी केलेला त्याग, दृढ निश्चय आणि महादेवाप्रती असणारी अफाट भक्ती त्यांना वेगळं बनवते. जितकं त्यांचं दिसणं वेगळं आहे तितकंच त्यांचं जगणंही गूढ आहे. लाखोच्या संख्येने कुंभमेळ्यात येणं आणि त्यानंतर अचानक कुठेतरी गायब होऊन जाणं हे सगळंच विचार करायला लावणार आहे. नागासाधूंचं गूढ जीवन आणि त्यांच्याबद्दलच्या रहस्यमय गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे इतर बाबा बुवापेक्षा नागासाधू कायम जगाला वेगळे वाटतात. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh Dot Com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आदी शंकराचार्यांनी मुघलांच्या आक्रमणापासून हिंदू धर्म आणि मंदिराचे रक्षण करण्यासाठी काही साधूंना एकत्रित करून आखाडे तयार केले होते. आखाड्यात शारीरिक सदृढता व लढाई कौशल्य यावर भर दिला जाई. हे लढाई करणारे साधू पुढे जाऊन नागा साधू म्हणून ओळखले जाऊ लागल्याचे म्हटलं जातं. त्यांच्यावर धर्मदेव आणि देशाच्या रक्षणाची जबाबदारी असते. ते त्यांचं घरदार सोडून आलेले असतात. नागा साधूंनी अनेक युद्धामध्ये सहभागी होऊन धर्मरक्षण केल्याचे दाखलेही आहेत. अगदी अहमद शाह अब्दालीचा हल्ला परतवून लावण्यातही ते सहभागी होते. स्वातंत्र्योत्तर काळात नागा साधूंनी त्यांचा सैनिकी पेशा सोडून दिला आणि धर्मपरंपरेचं पालन करत ते संयमित जीवन जगणं आणि स्वतःच्या संस्कृतीचा वारसा जपणं इतकंच ध्येय बाळगू लागले. आता हे ऐकायला जरी सोपं वाटत असलं तरी स्वातंत्र्यापूर्वी आणि आत्ताही कुण्या सामान्य माणसाने नागा साधू बनणं हे जवळपास अशक्य गोष्ट आहे, कारण त्याला कठीण तपस्या असते असं म्हणतात. त्यामुळे नागा साधू बनणं हे एखाद्या असामान्य माणसाचं काम. पण ह्या प्रक्रियेत इतकं अवघड असतं तरी काय? नागा साधूंच्या जगात प्रवेश घेण्यासाठी आधी 12 वर्षाचं ब्रह्मचर्य तप, गुरुची सेवा आणि आपल्या इच्छांचा त्याग करावा लागतो. त्यानंतर 13 आखाड्यांपैकी एका आखाड्यातून नोंदणी गरजेची असते. पण जर त्या 12 वर्षाच्या काळात गुरु संतुष्ट झाले तरच नोंदणी होऊ शकते आणि नोंदणीनंतर दीक्षा देण्यापूर्वी केस कापले जातात. कुंभमेळ्यात गंगा नदीत 108 डुबक्या माराव्या लागतात आणि मग हे शिष्य साधूंपासून महापुरुष बनतात. पुढे महापुरुषांपासून त्यांची अवधूत बनण्याची प्रक्रिया सुरू होते. पहिल्या टप्प्यात शिष्याचे जिवंतपणेच पिंडदान केलं जातं आणि त्यांच्या कुटुंबातल्या इतर व्यक्तींचंही पिंडदान केलं जातं. त्यातून त्यांचा सांसारिक जगाशी संबंध तोडला जातो. ह्या प्रक्रियेसाठी 5 गुरु आवश्यक असतात. हे 5 गुरु भारतीगिरी, सरस्वतीपुरी व दिगंबर संप्रदायातून असतात. दुसऱ्या टप्प्यात अवधूत बनणाऱ्या लोकांना दिगंबर बनायचं असतात. त्यामध्ये 24 तास विना कपडे आखाड्याच्या ध्वजाखाली उभं राहावं लागतं. आणि शेवटचा टप्पा असतो ज्यात सिद्ध दिगंबर बनायचं असतं. यात नागा साधूंना नपुसक बनवलं जातं. प्रयागच्या महाकुंभात दीक्षा घेणाऱ्यांना नागा, उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खुनी नागा, हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी नागा आणि नाशिकमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खिचडी नागा. ते कधीही झोपण्यासाठी पलंग किंवा अंथरूण वापरत नाही.
दिवसातून ते एकदाच खातात, तेही भिक्षा मागूनच. शिवाय ही भिक्षा त्यांना 7 घरातून मागायची असते आणि ती भिक्षा न मिळाल्यास अख्खा दिवस उपाशीपोटी काढावा लागतो. स्नान करण्यापूर्वी ते 17 शृंगार करतात. त्यात राख चंदन, पायात चांदीचे कडे, बांगडी, पंचकेश, अंगठी, कपाळावर लेप, हातात चिमटे, डमरू, काजळ, टिळा, हातात कडा, विभूतीचा लेप असे अनेक नाना तऱ्हेच्या गोष्टी असतात. बरं, कुंभमेळ्याच्या या शाही स्नानासाठी ते लाखोच्या गर्दीने हजर असतात, पण ही सगळी गर्दी कुंभमेळा संपल्यानंतर अचानक कुठेतरी गायब होऊन जाते. मग नक्की कुंभमेळा संपल्यानंतर ही सगळी मंडळी जाते तरी कुठे, असा प्रश्न अनेकांना पडतो. काही पौराणिक मान्यतेनुसार कुंभमेळा संपल्यानंतर हिमालयातील डोंगर आणि जंगलात वास्तव्य करतात. हे नागासाधू हिमालयात शून्याखालील तापमानात नग्न अवस्थेत जगतात आणि बरेच दिवस उपाशी राहू शकतात. हिवाळा, उन्हाळा आणि पाऊस या सर्व ऋतूमध्ये तपश्चर्या करताना त्यांना नग्न राहावं लागतं. नागासाधू नेहमी जमिनीवर झोपतात. आखाड्यातील आश्रम आणि मंदिरामध्ये नागासाधू राहतात. काही जण हिमालयातील गुहा किंवा उंच पर्वतामध्ये तपश्चर्या करण्यात आयुष्य घालवतात. पण त्यांच्यात इतकं सगळं सहन करण्याची ताकद कुठून येते? जिथे 3 ते 4 कपडे एकावर एक घालून देखील लोकांची थंडी जात नाही, तिथे हे नागासाधू नग्न कसे राहतात आणि नदीच्या थंड पाण्यात आंघोळ कसे करतात? त्यांना थंडी वाजत नाही का? यामागचं रहस्य काय? त्यांच्या या सहनशक्तीमागचं कारण म्हणजे अंगावर फासलेली राख, कठोर तपश्चर्या आणि ध्यान, हिमालयीन योगी कुंडलिनी जागरण करून मिळवलेली ऊर्जा आणि प्राणायाम असे अनेक पर्याय वापरून नागासाधूंनी आपली सहनशक्ती वाढवलेली असते. म्हणूनच ते कितीही मायनस डिग्री तापमानात नग्न राहू शकतात. नागासाधूबद्दल अजून एक विशेष गोष्ट म्हणजे त्यांचे होणारे अंतिम संस्कार. सामान्यतः हिंदू धर्मात कोणत्याही मानवाच्या मृत्यूनंतर मृतदेहाचे दहन करण्याची परंपरा आहे. ही परंपरा शतकानुशतकं चालत आलेली आहे. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की नागासाधूंच्या मृत्यूनंतर त्यांचे मृतदेह जाळले जात नाही. नागासाधूंना आधी जलसमाधी दिली जात असे, मात्र नदीचे पाणी प्रदूषित होत असल्यानं त्यांना भूसमाधी देण्यात येते. नागासाधूंना सिद्ध योगाच्या आसनात बसून भूसमाधी दिली जाते आणि ज्या देवाची आयुष्यभर आराधना केली जाते त्या देवत्वात ते विलीन होऊन जातात. तुम्हाला नागासाधूबद्दलची इंटरेस्टिंग माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Vedh.com चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.